मध्ये चीट केल्यासारखं वाटलं, कुठेतरी डाऊट केल्यासारखं वाटलं. जे लोकांना अभिप्रेत होते काहीच काम त्याच्यामध्ये झालेलं नाहीये. तुम्ही 2000चा आकश निकष लावता की 2011 प्रमाणे आम्ही मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवतोय, पण मुंबई महापालिका निवडणूक लढवत असताना 2011चा निकष आणि आत्ताचा निकष, वाढलेला मतदार मुंबईचा, याबद्दल जी भूमिका त्यांची काही समजलीच नाही. तुम्ही वाढवायच गेलात, तुम्ही तिथे ओबीसी आणलात, ओपन आणलात, तुम्ही महिला प्रवर्ग आणलात, त्याच्यानंतर तुम्ही कास्टमध्ये आणलात. पण हा अभ्यास तुम्ही केलात, हा अभ्यास आत्ता केलात, मग ज्यावेळी तुमची महापौराची सोडत आली तेव्हा तुम्ही निकष काढलात, 2 पेक्षा जास्त असेल तर आम्ही तिथे कास्टमध्ये जाऊ, 2 पेक्षा जास्त असेल तर आम्ही इतर जाती प्रमाणाला प्राधान्य देऊ. पण जातीपातीचं राजकारणाचं महापौर सोडतीमध्ये या लोकांनी केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करून आलेलो आहे. महापौर करताना देखील आम्हाला लोकांना जातीपातीचं राजकारण करावं लागलं. हे आमच्यासारखे मुंबईकरांचं दुर्दैव आहे. हा निकष त्यांचा चुकीचा होता, त्यामुळे तिथून आम्ही निषेध करून बाहेर पडलो.